The Daily Update News. मानवी जीवनाचे खरे दिशादर्शक राजा छत्रपती डॉक्टर विलास माहुलकर. शिवाजी महाराज यांचे चरित्र काय सांगते बघा. परंतु आज आपण पाहतोय की आम्ही राजे वाटून घेतले. ज्यांनी 18 पगड जातीला एकत्र करून स्वराज्य स्थापन केलं, त्यांनी आपल्याला गुलामगिरीतून त्या काळी बाहेर काढलं आणि आपण आज देखील त्यांना जातीपातीत वाटू पाहतोय. अशा प्रकारचे विष पेरू पाहणाऱ्या वृत्तीला बळी पडू नका. गुलामगिरीतून बाहेर पडून छत्रपतींच्या विचारांना दारोदारी पोहोचवाल तरच शिवरायांना अपेक्षित सशक्त युवा देश घडेल. हीच खरी काळाची गरज असल्याचं प्रतिपादन वराड साहित्य मंच व शिवछत्रपती उत्सव समिती चिकणी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शिवचरित्र व्याख्यानमालेत डॉक्टर विलास माहुलकर यांनी केले. यावेळी मंचावर मोहन भोयर, अध्यक्ष, प्रशिक्षक शिक्षण संस्था चिकणी, धर्म खेळ मनाचा या लोकप्रिय पुस्तकाचे लेखक प्रफुल्ल अकोलकर, भरत मसराम, निखिल जैत, सरपंच अमोल निंबाळकर, उमेश पाटील, शरद घरडे, सुनील खाडे आदींची उपस्थिती होती. सदर सत्रानंतर दुसरे हास्य कवी संमेलन देखील आयोजित करण्यात आले होते. यामध्ये रमेश राऊत, प्रवीण कांबळे, पद्माकर मांडवकर, विठ्ठल खोडे, प्रतिभा चांदोरे, प्रवीण चांदोरे, अजय राऊत, संतोष ढेंगे इत्यादी कवी सहभागी झाले होते. चिकणी येथील संतोष ढेंगे यांची तुक्याच्या घरी व कवी अजय राऊत यांची धुईमाती तसेच प्रवीण चांदोरे यांची पेच ही कविता अनेकांच्या प्रश्नांचा पेच सोडवण्यासोबतच हास्य फुलवून असंख्य उपस्थित जनसमुदायांची दाद मिळवून गेली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रवीण सोनवणे तर उपस्थितांचे आभार संतोष ढेंगे यांनी मानले. यशस्वीतेसाठी विलास वांबोर्डे, निलेश गोगटे, संदेश वांबोर्डे, पंकज अरसोड, सतीश मेश्राम, कल्याणी ढेंगे आदींनी परिश्रम घेतले. तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय या जयघोषात कार्यक्रमाची सांगता झाली. प्रतिनिधी निलेश वंजारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.